भाजप जिल्हाध्यक्ष निवडीची प्रक्रिया भाजप कार्यालयात निवडणूक निरीक्षकांच्या उपस्थितीमध्ये व्यवस्थित संपन्न. भाजपच्या आमदारांसह विविध विभागाच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या प्रक्रियेला सत्तावीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजतापासून भाजप कार्यालयात सुरुवात झाली असून ही निवडणूक प्रक्रिया भाजपाचे निवडणूक निरीक्षक संजय भेंडे यांच्या उपस्थितीमध्ये व्यवस्थित पार पडली. जिल्ह्यातील सर्व आमदार, सर्व भाजपचे विविध विभागाचे पदाधिकारी, युवा मोर्चाचे पदाधिकारी यांचे मत जाणून घेऊन भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे रिपोर्ट जाणार आहे. यानंतर भाजपाचे जिल्हाध्यक्ष कोण हे पक्ष संघटना ठरवणार असल्याची प्रतिक्रिया आमदार राजेश बकाणे यांनी दिली आहे.
असं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संघटनेचा विषय आहे, जिल्हाध्यक्ष निवडीचा विषय आहे, त्याच्यामुळे सर्व पदाधिकाऱ्यांचे, आमदारांचे, खासदारांचे मतं जाणून घेऊन या ठिकाणी पक्ष संघटना हे जिल्हाध्यक्ष ठरवत असते. त्यामुळे या ठिकाणी सर्व आमदार, सर्व पदाधिकारी, सर्व मोर्चांचे पदाधिकारी, आघाड्यांचे पदाधिकारी या ठिकाणी आले आहे आणि त्यांचे मतं जाणून घेण्यासाठी सन्माननीय संजयजी भेंडे या ठिकाणी नागपूरवरून आले आहे. ते मतं जाणून घेतील. सगळ्यांनी आपापले मतं दिलेले आहे. पक्ष संघटनेची एक शिस्त आहे, त्याच्यामुळे हे मतं जाणून प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय बावनकुळे साहेब यांना हा रिपोर्ट जाईल आणि पक्ष संघटना ठरवेल की कोणाला अध्यक्ष करायचं.